परभणीमध्ये पोलिसांनी 11 डिसेंबर रोजी कारस्थानपूर्वक कोम्बिंग ऑपरेशन करून आंबेडकरी वस्त्यामध्ये कार्यकर्ते, महिला एवढेच नाही तर अल्पवयीन व वयोवृद्धांना ताब्यात घेऊन अमानुषपणे मारहाण केली. पोलिसांना कोम्बिंग ऑपरेशन करायला कोणी आदेश दिले? या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये ज्यांना ताब्यात घेण्यात आले त्यामध्ये मयत सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या विधिशास्त्राच्या विद्यार्थ्याचा सहभाग होता. याकडे मुख्यमंत्री यांनी लक्ष द्यावे, अशी प्रतिक्रिया आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये
लोकांवर अन्याय केलाय त्याच्यावर कारवाई ही 100% त्या ठिकाणी झालीच पाहिजे. त्या बाबतीत अधिवेशनामध्ये सुद्धा आमचे नेते तिथे मुद्दे मांडतायत. उद्या परवा जाऊन आम्ही सुद्धा तिथं बोलणारच आहोत. पण फडणवीस साहेबांनी याच्यामध्ये लक्ष देण्याची जरूरत आहे आणि ते देत असताना पोलीस प्रशासन असं का वागलं, त्यांना अधिकार कुणी दिला, कुणी लाठीचार्ज करण्यासाठी तिथं सांगितलं, का ते केलं, का तिथं सूर्यवंशींचा मृत्यू तिथं झाला, का महिलांवर तिथं हल्ला केला गेला, का लाठीचार्ज केला गेला, असे अनेक प्रश्न त्याचे उत्तर हे सरकारकडनं दिलेच गेले पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.